नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण सर्वांचं? माझं चाललं जेवण, या जेवायला. मुलं जेवली, आता मी एकटीच राहिली पाठीमागे जेवायची. तर मी म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढावा आणि मग नंतर जेवायला घ्यावं. तर चला मग आज काय काय जेवणात या बघू. स्पेशल <laughs> स्पेशल तर नाही म्हणता येणार, फक्त साधं जेवण आहे, काही एवढं विशेष नाही. मी बघा बेसन आहे, हे बेसन आणि इथं बाजूला नाही का मी खरडा बनवलाय, मिरची आणि लसूण आणि मीठ टाकून फक्त. कारण नाही ना मुलं कशी तिखट भाज्या खात नाही, तर जरा फिक्क्याच असतात, तर मला तिखट आवडतं म्हणून मी म्हटलं चला आज मिरचीचा खरडाच करते. मिरचीचा खरडा केला, आणि बेसन आणि बेसन पोळी आहे, चपाती आहे. मला ज्वारीची भाकर पाहिजे, मी आता ज्वारीच्या भाकरी बनवल्याच नाही, बनवणार आहे संध्याकाळी. बेसन बरोबर ज्वारीची भाकर छान लागते ना. कसं काय आजचा मग जेवणाचा बेत आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सपोर्ट करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.